आणि या दहा मिनिटामध्ये गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरेंचा पोवाडा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता राजगडाला राजगडाला राजमाता राजगडाला राजगडाला सकाळी बसल्या उन्हाळा सहज पाहिले किल्ले कोंढाण्याला. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा सुपुत्र छत्रपती शिवाजी राजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपतींचा जन्म झाला. मासाहेब उमाबाईंच्या सानिध्यामध्ये आणि लक्ष्मीबाई आणि विश्वासराव देशमुखांच्या सेवेमध्ये राजमाता जिजाऊ महासाहेब आपल्या लेकराला वाढवीत होते. शिवाई देवीच्या समोर जाऊन कौल मागितलं आणि आई भगवतीने आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाचं फल मिळालं म्हणजे या रयतेला राजा मिळाला छत्रपती शिवाजी राजा. असं म्हणतात एक राजा होऊन गेला शहाजहान, त्याने आपल्या पत्नी पत्नीची इच्छा पूर्ण केली, आपल्या बायकोची इच्छा पूर्ण केली. सोळावा अपत्याला जन्म देत असताना बुरहानपूरला त्याचा मृत्यू झाला. तीन वेळेला त्या असणाऱ्या मुमताजची असणारी कबर खोदण्यात आली. पहिल्या वेळेला बुरहानपूर मधून त्याची कबर खोदण्यात आली तर आग्र्याच्या जवळ ताजमहालाचं बांधकाम चालू होतं. चार वर्ष कामाला बाकी होते म्हणून ताजमहालाच्या बाजूला तिची कबर पुरण्यात आली आणि चार वर्ष पूर्ण झाले, ताजमहलचं काम पूर्ण झालं. त्यावेळेला मुमताजची कबर त्या ताजमहलमध्ये बांधण्यात आली. अरे एका पत्नीच्या इच्छेसाठी एका शहाजहानने ताजमहल बांधला, पण एका आईच्या इच्छा पूर्तीसाठी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यांना छत्रपती शिवाजी राजे म्हणतात. म्हणून आपल्या आईची इच्छा प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे हे स्वराज्य वाढलं पाहिजे. आणि मग त्यावेळेस दुसरी इच्छा पूर्ण करण्याचं धाड छत्रपतींना केलं, ते म्हणजे कोंढाणा किल्ला घेण्याचं. आणि त्यावेळेला आठवण आली राजमाता जिजाऊ मासाहेबाला. महिना होता जानेवारीचा, सण होता इसवी सन सोळाशे सत्तरचा काळ. थंडीच्या दिवसामध्ये राजगडाच्या बाले किल्ल्यावर राजमाता जिजाऊ मासाहेब पुणे दिशेनं वाहत होत्या आणि त्यावेळेला समोर दिसला तो कोंढाणा किल्ला. राजमाता राजगडाला राजगडाला सकाळीच बसल्या उन्हाळा, सहज पाहिले किल्ले कोंढाण्याला, बोलावून घेतले महादेवाला, सांग निरोप माझ्या शिवाला, जर बसला असेल भोजनाला.
हात
महादेव रामोशी.
समोर आलेला आहे. प्रणाम मासाहेब. प्रणाम केला मातेला, जिजा मातेला, जिजा मातेला. मासाहेब आज्ञा, आत्ताची आत्ताच रायगडावर जायचं. छत्रपतींची स्वारी त्या ठिकाणी आलेली. रायगडाचं काम पूर्ण होण्याचं बाकी आहे. हिरोजी इंदुलकराने स्वतःची शेती विकली, स्वतःची घरदारं विकली, रायगडाचं काम पूर्णत्वाकडे नेण्याचं धाडस केलेलं आहे. तेच काम बघण्यासाठी राजे गेले. मासाहेब आत्ताची आत्ता जातून राजांना निरोप देतो आणि घोड्याला सज्ज केला महादेव रामोशी. निघाला रामोशी सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्या ओलांडले. या सह्याद्रीची धूळ आसमंतात उडू लागली आणि वाऱ्याच्या वेगाने घोडा निघाला. या सह्याद्रीची सैर फक्त तिघ जण करू शकले. नंबर एक वाघ, नंबर दोन वारा आणि नंबर तीन छत्रपतींचे मावळे. प्रणाम केला राजाला, केला राजाला, शिवाजी राजाला. दोन हजार पायऱ्या रायगडाच्या ओलांडल्या आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या पुढे राजा बसलेले होते आणि राजांच्या पुढे रामोशी गेला आणि म्हणू लागला, मासाहेबांची आज्ञा आहे. काय आज्ञा आहे? जर बसला असेल भोजनाला, जर बसला असेल भोजनाला, हात धुवून यावं. कृष्णा नावाच्या घोडीला सज्ज केला राजा आणि अष्टप्रधान मंडळी निघाली राजगडाकडे. आगे कूच केलेली सह्याद्रीच्या दोऱ्या खोऱ्या ओलांडीत अवघ्या काही वेळामध्ये राजगडाच्या बाले किल्ल्यापर्यंत घोडे गेले. समोर बघितलं राजमाता जिजाऊ मासाहेबांनी. प्रणाम केला मातेला, केला मातेला, जिजा मातेला. राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पुढे नतमस्तक झाले छत्रपती शिवाजी राजे. मासाहेब आज्ञा, अरे राजाच्या पाटलाचा चौरंग करणारा तूच ना? हो मासाहेब. अरे एखाद्या असणाऱ्या त्या मुस्लिमाच्या सरदाराला माता भगिनीप्रमाणे मानणारा तूच ना? हो मासाहेब. माझ्या कानावर बातमी आली, समोर जो कोंढाणा किल्ला दिसतोय, अवघ्या पंचवीस वर्षाचा उदयभान मुघलांचा सरदार, त्याने कमल कुमारीला पळून आणलेले. कित्येक हिंदूंच्या माता भगिनींची अब्रू लुटली त्याने, वेशीवर टांगलेली आहे. त्याला शिक्षा झालीच पाहिजे. राजेंच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. मासाहेब सळसळली तलवार आणि मनगटामध्ये तलवार झालेली आहे. ही भवानी तलवार आधी या शक्तीने मला दिली या दुष्ट मुघलांचा निपात करण्यासाठी. येणारा अष्टमीच्या मुहूर्तावर किल्ला घेतला जाईल. हर हर. आणि तितक्या उमरठ्याचा मावळा आला. उमरठा तानाजी मालुसरेचं गाव आणि रायबाचं लग्न होतं. ती पत्रिका घेऊन, मूळ पत्रिका घेऊन उमरठ्याचा मावळा आला. प्रणाम केला राजाला. हा वा गणेश महाराजांना एकदा टाळी वाजवा. सुंदर भगवान. प्रणाम केला राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. काय काम आहे राजा? तानाजीच्या लेकाचं लग्न आहे. नाव काय? रायबा. मुहूर्त अष्टमीचा. आणि अष्टमीचा मुहूर्त म्हणल्यावर राजाने स्मित हास्य केलं आणि सांगू लागले, संग निरूप माझ्या तान्हाला, शूर तान्हाला, तानाला निरोप दे. काय राजा, आम्ही सुद्धा मोठ्या लग्नाला जाणार आहेत. कोणतं? स्वारीवर. कोंढाणा किल्ला घ्यायचा आहे. आम्ही जातो मोठ्या लग्नाला, मोठ्या लग्नाला जिरहाजी. हा उमरठ्याचा मावळा पळत गेला आणि तानाजीला सांगितलं राजा येणार नाहीत का? राजा स्वारीवर जाणार. आणि त्यावेळेला तानाजीला वाटू लागला, अरे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. आणि प्रत्येक मराठ्याने याची खुणगाठ बांधायलाच पाहिजे. साडेतीनशे वर्षानंतर आमच्या बोथट झालेल्या तलवारीला पुन्हा धारी लागल्या मराठ्यांच्या, ते मनोज जरांगे पाटलांच्या नावानं. आणि आम्हाला सुद्धा आरक्षणाचा किल्ला गड किल्ला घ्यायचा आहे. म्हणून लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जरांगे पाटील वाचला पाहिजे. म्हणून एका हाकेवर दीड कोटी मराठा समाज एका जाग्यावर उभा राहतो. आणि याची दखल दिल्ली सारख्या सुद्धा पंतप्रधानाला घ्यावी लागते. दिल्लीचा तख्त हलवण्याची ताकद मराठ्यामध्ये, म्हणून मराठा तुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. तानाजी मालुसरेंना दुःख झालं. अरे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये दादा. नवे पोशाख बाजूला केले आणि भरजरी वस्त्र अंगावर परिधान केले, ते म्हणजे युद्धाचे. आणि पत्नीला सांगितलं, पंचारती घेऊन धनी कुठे निघालात? युद्धावर. आहो, लेकराचं लग्न दोन दिवसावर आलंय, कपाळी मळवट तसाच आहे, पाहुणे मंडळी आहेर घेऊन येतात. अहो तुमच्या स्वारी आयुष्यभर आहेत पण लेकराचं लग्न लावून जावं एवढीच विनंती. आगबेडे जाणता राजा रयतेचा राजा जर स्वारीवर जात असेल आणि मी असणाऱ्या लग्न मंडपामध्ये बुंदी भात खात असेल, हे आम्हाला शोभणार नाही. का? आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत टाळ, तलवारीशी लगीन लागलं जडली इडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती आणि देव देशान धर्मापायी प्राण घेतला हाती.
आरतीनं ओवाळू लागले, औक्षण केलं आणि बघता बघता अर्धी विजल्या गेली. दादा अपशकुन झाला. तान्हाजी वीर चालला, वीर चालला, सोबत कोणे? सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होता जोडीला. अपशकुन झाला तान्हाला, झाला तान्हाला गिरहाजी, झाला तान्हाला गिरहाजी, झाला तान्हाला गिरहाजी. आंब्याची डहाळी तुटून पडली, उघडं ओरडू लागली, पण तरी सुद्धा अपशकुन न मानणारे माझे मावळे नव्हते का? छत्रपतीच अपशकुन मानत नव्हते, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नव्हते. राजारामांचा जन्म पालथा झाला आणि सबंध रयत म्हणू लागले, राजा मूल पालथा जन्माला आलंय. पण राजांचे बघा कसे सकारात्मक विचार होते. अरे राजाराम जरी पालथा जन्माला आला तर दिल्लीचा तख्त पालथा झाले. एवढे सकारात्मक विचार माझ्या राजांचे होते, एवढे लक्षात ठेवा. अंधश्रद्धेला जो मानलं नाही. आणि निघाले घोडे माझ्या असणाऱ्या राजगडात. प्रणाम केला राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. राजा ताना उभा आहे, आज्ञा करा. अरे ताना, तुझ्या रायबाचं लग्न आहे राजा, आधी लग्न कोंढाण्याचं न मग रायबाचं. जमीन लटलट थरथर कापू लागली राजगडाची ती सह्याद्री. मातीनं सुद्धा त्या पाषाणाला सुद्धा बाजार फुटावा. हे वाक्य ऐकल्यानंतर राजा आधी लगीन कोंढाण्याचं न मग रायबाचं. राजांच्या डोळ्यातून टपटप पाणी पडू लागलं. राजा फक्त आज्ञा करा, अष्टमीचा मुहूर्त ढळू देणार नाही. तो दिवस होता तीन फेब्रुवारी सोळाशे सत्तर. आणि तान्हाजी निघाला कोंढाण्याच्या दिशेनं, सोबत फक्त तीनशे साठ मावळे. तान्हाजी वीर चालला, वीर चालला, तान्हाजी वीर चालला, वीर चालला, शेलार मामा होता जोडीला, सूर्याजी बंधू संगतीला, मरणाची भीती ध्यानाला, भीती ध्यानाला, कोंढाणा किल्ला घ्यायचा म्हटलं तर कोळीवाडा अगोदर आपल्याकडे घ्यावा लागेल, कारण की कोळी मुघलाला जाऊन मिळाले होते आणि कोळ्याशिवाय कल्याण दरवाजा उघडणं शक्य नाही. आणि मग कल्याण दरवाजा उघडायचा असेल तर कोळ्यांना फितूर केला पाहिजे. आणि मग त्यावेळेला युक्तिवाद केला, गनिमी काव्यानं तानाजीनं काय केलं, शस्त्र बाजूला ठेवले, गळ्यामध्ये कवळ्यांच्या माळा घातल्या, संबळ कमरेला लटविलं आणि सांगू का तुम्हाला दादा, गोंधळ्याचा वेश केला. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी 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 आम्ही अंबेची गोंधळी. दार उघड भैया, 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 दार उघड भैया. आडाजी निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. महिषासुर महिषासुर मर्दनाला दोन्ही त्रिविध तापाती तापाती करावया धाडणी. गोंधळ झाला. हा, आणि त्या गोंधळातून दादा या कोळ्यांना पत्करलं. अरे हिंदूंच्या कुळामध्ये जन्म घेऊन चाकरी मुघलांची पत्करतात, लाज वाटू द्या जरा. अरे एकदा माझ्या छत्रपतींच्या भगव्या ध्वजाच्या खाली या. अरे हिंदू म्हणून असल्याचा गर्व वाटेल. आणि मग त्यावेळेला कोळी फितूर झाले आणि कोळ्यांना सांगितलं, फक्त कल्याण दरवाजा उघडा, सूर्याजी पंत तुमच्या सोबत आहे. आणि तीनशे साठ मावळे तानाजी कड्याकडून चढू लागले. यशवंतराव घोरपडे नावाचे सरदार होते. यशवंती नावाची घोरपड नव्हती. खोटा इतिहास जगाच्या पुढे मांडण्याकरता अनेक जण तयार राहिले त्याच्या अगोदर, पण इतिहास मराठ्यांनी लिहिलेला सांगावा. आणि त्यावेळेला तीनशे साठ मावळे तो असणारा कडा चढू लागलेले, दोर कापल्या गेला. तीनशे मावळे वर गेले आणि साठ मावळे दरीत कोसळून मरण पावले. पण तरी तानाजी माघार नाही. रात्रीची बाराची वेळ, दिवस होता चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर आणि सळसळल्या तलवारी या मराठ्यांच्या, रयतेच्या असणाऱ्या तलवारी सळसळल्या गेल्या आणि उदयभानाच्या सैन्यावर संपूर्ण असणारे तीनशे मावळे तुटून पडले. हर हर बघा युद्धाचा थरार. पंचवीस वर्षाचा उदयभान आणि पस्तीस वर्षाचे तानाजी. वरता धावर जिव्हा त्यानं केला, ढालीवर झेली वाराला, उदयभानाच्या जबर हल्ल्याला तानाजीच्या तोडलं ढालीला, ढालीला तानाजी ढाल तुटून पडली. कमरेच्या काढून शेल्याला काढून शेल्याला हाताला शेला गुंडाळला गेला आणि तलवारीचे घाव आपल्या हातावर झेलू लागले ते तानाजी. रक्ताच्या गंड्या उडू लागल्या. बघता बघता कोपरापर्यंत हात तुटत आला. एखादी काकडी शिलावी तसा हात झाला. रक्त कमी झालं शरीरातलं आणि भोवळ येऊ लागली तानाजीला, पण तरी सुद्धा लढू लागले. अरे उदयभाना तयार हो. आणि तलवारीचा घाव असणाऱ्या उदयभानाच्या अंगावर जाऊ लागलेला आहे. पण उदयभान पंचवीस वर्षाचा तरुण आणि त्यावेळेला सळसळला उदयभान आणि उंच उडी मारली आणि एक वार असणाऱ्या तानाजीच्या मानेवर केला. बेंबीपर्यंत घाव गेला आणि तानाजी जमिनीवर पडले. हे बघितलं कोणी? ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं. आता खरा थरार आहे. एक पंचवीस वर्षाचा असणारा तरुण आहे सरदार मुघलांचा आणि ऐंशी वर्षाचा म्हातारा मावळा आहे छत्रपतींचा. लक्षात ठेवा दादा, म्हणून शिवचरित्र सांगत असताना ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याचे सुद्धा रक्त सळसळ करू लागतं. ही ताकद शिवचरित्राची आहे. मामानं मारलं उड्डाणाला. ए उदयभाना सावध. आणि त्यावेळेला सावधान इशारा दिला आणि अंधाऱ्या रात्रीमध्ये शेलार मामानं ऐंशी वर्षाच्या कड्यावर उडी मारलेली आहे. मामानं मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, उभा चिरलं उदय भानाला, उदय भानाला जिराजी,
उदय भानाला जिराजी, उदय भानाला जिराजी.
उदय भानाचे देहाचे तुकडे झाले. पहाटची वेळ झाली होती, ब्रह्ममुहूर्त उजडला होता. गंज पेटविण्यात आली. राजेंना समजलं कोंढाणा किल्ला घेतलाय आणि राजा निघाले वाऱ्याच्या वेगानं ते कोंढाणा किल्ल्यात. कल्याण दरवाजा कोळ्यांनी आणि सूर्याजी पंतांनी उघडला होता. राजा आतमध्ये आले, पण प्रत्येक वेळेला जे जयकार होत होता, आता जे जयकार का होत नाही हे चिंता राजेंना पडली. सूर्याजी पंताच्या डोळ्याला पाणी बघितलं. राजा राजा काय सांगावं, कसं सांगावं हे सुचत नाही. राजा काय झालं? राजा चला पुढे. हातामध्ये हात घेतला आणि छत्रपती शिवाजी राजे ज्या पवित्र पावन भूमीवर तानाजींचा देह पडला होता त्या देहावर शेलार मामा धाय मोकळून रडत होते. आपल्या अश्रूंनी सबंध देह तानाजीचा ओला झाला होता आणि रक्ताचे लोट असणारे खाली गेले होते. दादा ताना, अरे एकदा बघरे जाणता राजाला बघ, तुझ्या समोर जाणता राजा रयतेचा राजा उभा आहे. ज्या राजानं रक्ताचं पाणी स्वराज्याकरता केलं, ज्या राजाने हाडाचा पीठ या स्वराज्याकरता केलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, तो राजा तुझ्या पुढे एकदा तरी डोळे उघडून बघरे ताना. हे दृश्य राजेनं बघितलं. शहाजी मालू शहाजी राजे दादा मरण पावले तरी राजे एवढे रडले नसते. सोळाशे दादा चौऱ्याहत्तर रोजी माझ्या छत्रपतींचा राज्याभिषेक झाला. अवघ्या बारा दिवसाने राजमाता जिजाऊ मासाहेब वैकुंठवासी झाल्या. तरी सुद्धा राजे एवढे रडले नसतील, पण या स्वराज्यासाठी एक एक मावळा खर्ची पडत होता. त्यावेळेला राजे धाय मोकलून रडत होते. तान्हा म्हणून उंचारोळी राजेनं दिली आणि सांगितलं, तान्हा आज जरी देहाने मेलाशी, देहाने जरी मरण पावलाशी, पण चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर हे काळ, हा दिवस या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. कारण आजपासून या किल्ल्याचं नाव गड आला पण सिंह गेला. माझा सिंह तू आहेस, या स्वराज्याचा सिंह तू आहेस, म्हणून गड आला पण सिंह गेला. दादा, कधी जर तुम्ही राजगडावर गेलात, कधी जर तुम्ही कोंढाण्यावर गेलात, तर पवित्र पावन असणारी ती माती कधीतरी कपाळी लावा. किती जरी संकट पाठीमागं असेल तर त्या संकटावर मात करण्याची हिंमत तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज की ज्ञानेश्वर माऊली.